आता ज्या व्यासपीठावर मी उपस्थित झालो त्या व्यासपीठावर सदानंदजी मोरे आणि मिलिंदजी जोशी, मी आलो तेव्हा मोऱ्यां सरांचं बोलून झालं होतं आणि परंतु मी अनेक वेळा त्यांना ऐकलं आहे, लहानपासून पणापासून त्यांना ऐकत ऐकतच आम्ही मोठे झालेलो आहोत. आणि जोशी सर ह्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर बोलावं हे आमच्यासारख्या ऐकणाऱ्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून खूपच अडचणीचं आहे. परंतु आता जोशी सरांनी आज्ञा दिली आणि मोरे सरांनी आशीर्वाद दिला, त्यामुळे 2 मिनिटं बोलण्याचा मी प्रयत्न करतो. या ठिकाणी आज ज्या आमचे माझे खरं तर आमचा कार्यकर्ता तेजस हे जे वडील दीपक करंदीकर अनेक वेळा त्यांच्या घरी जाण्याचा, त्यांच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रसंग आला आणि आज त्यांच्या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी मोरे सरांच्या हस्ते आणि मिलिंदजींच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झालं. मला खूपच मनापासून आनंद होतोय, कारण एक त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन नितीनजींच्या हस्ते करायचा असा त्यांचा खूप प्रयत्न होता. आम्ही खूप प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्याचंसुद्धा प्रकाशन त्यांच्याच अनुपस्थित झालं. म्हणजे ह्या दोन्ही, एका त्यांच्या पुस्तकाचं आणि ग्रंथाचं प्रकाशन त्यांच्या अनुपस्थित व्हावं हे खरं खेदजनक आहे. परंतु त्यांच्या अपरोक्षसुद्धा त्यांची इच्छा त्यांच्या कुटुंबाने आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी पूर्ण केली, हा एक त्याच्यातला आनंदाचा भाग आहे. आणि आपला माणूस, जो माणूस समर्पित आयुष्य जगतो, तर त्याचं कुटुंब आणि त्याचा मित्रपरिवार त्याला स्मृतीतनं त्याला जिवंत ठेवतात आणि त्यांनी केलेल्या कृतीतनं तो जिवंत राहतो. हे या ठिकाणी मला बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद झाला. आणि आज ज्यावेळेस दीपकजी करंदीकर या आपल्या ह्याच्यातून निघून गेले त्या दिवशी सर आणि मिलिंदजी आम्ही त्यांना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. ज्यावेळेस मी त्यांच्याशी बोललो आणि त्याच्यानंतर 1 तासाने ते गेले. आपण अशा माणसाशी बोलून आलोय आणि तो 1 तासाने जातो असा विश्वास सुद्धा वाटणार नाही, अशा परिस्थितीत ते हॉस्पिटलमध्ये आमच्याशी संभाषण करत होते. इतक्या स्पष्ट शब्दात, इतक्या व्यवस्थित ते बोलत होते आणि म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत तो माणूस खऱ्या अर्थाने जीवन जगला असं मला वाटतं आणि त्याच्याच हातातून अशा चांगल्या कृती होऊ शकतात असा हा पुण्यात्मा आज त्याच्या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी झालं. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो आणि ते सुद्धा सदानंदजी आणि मिलिंदजी जोशी यांच्या अध्यक्षतेखाली आणि शुभ हस्ते झालं आणि अमृताजी देसरडा यांनी त्या जी जबाबदारी घेतली या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
आणि करंदीकर कुटुंबियांचा जो माझा स्नेह आहे तो आता ह्याच्या पुढील काळात सुद्धा तो कायम वाढतच राहणार आहे. पण आपण सर्वांनी सुद्धा त्यांच्यावर प्रेम केलं त्याबद्दल या मतदारसंघाचा आमदार म्हणून आणि त्यांचा एक कुटुंबातला घटक म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.